नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या शेतात आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की येथे गहू आपण तुम्हाला एक गहू पेरणीचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघत आहे की तो 15 दिवसानंतर आलो आहे. म्हणजे मी रोजच शेतात येतो, पण व्हिडिओ काय काढणार नेमकं. तर आज आपण 15 दिवसानंतर आलो आहे. तर बघू शकता तुम्ही गहू. तर हे पहा, गहू चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसत आहे. असे गहू आज जवळपास 15 दिवस झालेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की 15 दिवसानंतर गव्हाची कंडिशन कशी असते. हे पहा. पहा मित्रांनो, तर अशा प्रकारे आज आमच्या शेतामध्ये गहू म्हणजे जवळपास 15 दिवसानंतर कसा गहू असतो नेमका, म्हणजे आपण आलो तेव्हा 15 दिवस व्हायचे होते. तर 15 दिवसाआधी आल्यानंतर ते थोडं थोडं तुम्हाला दाखवलं होतं की दाणा आलेला होता, दाण्याला ते कोंब आले होते. पण आज आपण आलेलो आहोत तर इथं बघू शकता तुम्ही की चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास हितीतभर गहू इथे वाढलेला आपणास दिसत आहे. बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, छान असं दृश्य आहे. बघा इकडे पराठी वगैरे आहे. तुम्ही इकडे तूर बघू शकता. आता तुरीला बघून घ्या, तुरीला छान असे पहा, तुम्ही पाहू शकता की तुरीला असे फुलं आलेलं आहे आणि या फुलापासूनच शेंग बनते. सध्या शेंग आता इथे पहा, तुम्ही पाहू शकता की इथे थोडी थोडी बारीक अशी शेंग आली आहे. दिसते का तुम्हाला? पाहून घ्या, हे शेंग दिसत आहे इथे. ठीक आहे, तर ही शेंग तुम्हाला दिसत आहे, थोडी बारीक आहे. तर आता 8 ते 15 दिवसानंतर ही शेंग भरून जाईल आणि आपण पुन्हा 8 ते 15 दिवसानंतर शेंगाची भाजी, शेंगाची आमटी, तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे आमचा महिनाभर निघून जातो. तर अशा प्रकारे हे पहा, छान असं दृश्य आहे, खूप छान सकाळचा व्ह्यू आहे आणि पराठी तूर जबरदस्त माहोल आहे, काहीच टेन्शन नाही. आता यावर्षी तूर आहे छान, बघून घ्या कसा दिसत आहे तुरीचा हिरवा हिरवा असा, सॉरी पिवळा पिवळं फुलं तुम्हाला दिसत आहे बघा. तर ही पिवळं फुले आहे, ह्याच पिवळ्या फुलापासून आपण शेंग म्हणजे याच्यापासून शेंग बनते. बघा कापूस, पांढरं सोनं म्हणू आपण. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज शेतात आलेलो आहोत चक्कर मारायला, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की इथे तुम्हाला ते पट्टी दिसत आहे पांढऱ्या पांढऱ्या चमकणाऱ्या, ते कशासाठी असते? तर ती असते, समजा जर डुक्कर असते, डुकरांचं जे झुंबड असते तो इथं येऊ नये. म्हणजे कसं की हे काय करतात डुक्कर लोक, <laughs> डुक्कर गँग असते त्यांची, तर ते काय करतात की इथे येऊन पूर्ण गड्डे करतात, नुकसान करतात. तर रात्रीनं ते चमकते, तर चमकते थोडं, तर दिवसा तर चमकतेच म्हणा ते. तर अशा प्रकारे चमकल्यामुळं काय होते, ते घाबरतात आणि घाबरले की ते आपला रस्ता चेंज करतात. तर अशा प्रकारे ते आपलं जे नुकसान होते ते वाचते. तर इथून आणखीन तुम्ही बघू शकता, छान पहा. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये, बघू शकता तुम्ही इकडे पहा. तुम्हाला वाटते का की हा जो गहू आहे तो पतला झालेला आहे की दाट झालेला आहे? तर नक्की तुम्ही सांगा मित्रांनो, कारण कसं आहे, यावर्षी आम्ही मुद्दामून हातानं फेकलं आहे. तर कोणी जाणकार लोक असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे की हा गहू पतला झालेला आहे की दाट झालेला आहे. नक्की सांगा मित्रांनो. बघा एकदा. नंतर पहा, आपण जात आहे पुढे पुढे. इकडे बघू शकता तुम्ही, संत्रा आहे, संत्रा नाही यावर्षी. सीताफळचं झाड, सीताफळचा सीझन संपलं मित्रांनो. सीताफळ हे संपूर्ण आता पहा, या सीताफळाच्या झाडाला सीताफळच नाही आहे, संपले सीताफळ, हे काहीच सीताफळ नाही आहे. तुम्ही पाहू शकता. या इकडे आतमध्ये हे पहा तूर, वाव, झुपकाचा झुपका आहे तुरीचा, तुम्ही चांगल्या प्रकारे पाहू शकता. ही तूर आहे. वाव, जबरदस्त. यावर्षी तूर ही सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे होणार आहे आणि 100% सांगतो मी, यावर्षी तुरीचं उत्पादन हे चांगलंच होणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की जे झाडं वगैरे आहे, म्हणजे तुरीचे झाड आहे ते छान असे बहरले यावर्षी, कारण त्याला पोषक असं वातावरण मिळत आहे. थंडी पण आता थोडी पडलेली आहे, त्याच्यामुळं यावर्षी तुरीचं आणि कापसाचं उत्पन्न थोडं जास्त होऊ शकते. तर बघा, तुम्ही पाहू शकता इथे. चला शेतात येऊ आपण, चक्कर मारू एक.
तूर तर माझ्या दुप्पट आहे, मी 6 फूट आहे तर तूर हे जवळपास 12 फूट झाली. एवढं हे म्हणजे जवळपास तूर हिरवीगार, तुम्ही पाहू शकता, जबरदस्त व्ह्यू आहे. असं नैसर्गिक वातावरणात आल्यानंतर खरंच मित्रांनो मन प्रसन्न होऊन जाते, तुम्हाला सांगू शकत नाही. बघा, इथे सीताफळ आहे, पण ते काही असे चांगले नाही आहे. इथे दिसत आहे, पाहून घ्या सीताफळ, पण ते असंच आहे कच्चं. ठीक आहे, तर सीताफळचे सीझनच संपलेलं आहे, तर काही सीताफळाची आपण अपेक्षा करू नये. चला पुन्हा आपण आपल्या इकडे येऊ. हां, मला वाटलं कोण आहे, कोकिडा आहे, तुम्ही बघू शकता कोकिडा. पहा मित्रांनो, बोंड, पराठीला बोंड पाहू शकता तुम्ही किती आहे. एकदा बघून घ्या बोंड कशी आहे. ठीक आहे, हां, पराठीला बोंड छान आहे, तूर पण हिरवी गच्च आहे. आता थंडी पडत आहे, पिवळी पिवळी आहे मस्त. 8 दिवसानंतर आपण पुन्हा येऊ, म्हणजे व्हिडिओ काढू. रोज मी शेतात रोजच येत असतो, पण 8 दिवसानंतर आपण पुन्हा येऊ. शेंगा भरलेल्या असते, तर त्या शेंगा कशा असते, त्या कशा खायच्या किंवा त्याचा पोपट कसा बनवायचा. पोपट तुमच्याकडे काय असते माहीत आहे का, की शेंगा तोडल्यानंतर शेतातच त्याच्यामध्ये मस्त एक गंजामध्ये ते शिजवून खाणे, याला पोपट असे म्हणतात. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.